नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या संगीता ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे मंगळवार आणि श्रावण महिन्यातील आज आहे पहिला सण, म्हणजेच तो आहे नागपंचमीचा सण. तर तुम्हाला माझ्यातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण परिवाराला नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. हा सण प्रत्येक श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमीला साजरा केला जातो. भारतभर वेगवेगळ्या पद्धतीने साजरा होणारा नागपंचमीचा सण एक गूढ अध्यात्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन जपणारा आहे. तर बघा, इथे मी पूजेची मांडणी केलेली आहे. नागदेवताचा फोटो ठेवून समोर पांढरे वस्त्र ठेवले आहे, कारण नागदेवताला आणि शंकरपिंड असल्यामुळे मी पांढरं वस्त्रच ठेवलेले आहे. फक्त नागदेवता असत असले तर लाल वस्त्रसुद्धा चालते. तर इथे मी भस्म लावून घेतलेले आहे आणि आणि फुलं ठेवलेले आहे. म्हणतात शिवलिंगाची मूर्ती देवाऱ्यात ठेवू नये, पण नागपंचमीच्या दिवशी पूजेसाठी ठेवली तर चालते. स सर्पाला दूध अर्पण करणे ही श्रद्धेची खूण आहे, पण कृपया जिवंत सापांना त्रास देणं टाळा. लाह्या आणि फुटाणेचा प्रसाद देवाला ठेवायचा आहे. आणि नागदेवतेला मी इथे गूळ खोबऱ्याचा आणि गावरान तूप टाकून कानोले बनवलेले आहेत. कानोले वाफवून नैवेद्य बनवला आहे आणि देवासमोर अर्पण केला आहे. दूध, लाह्या, फुले देवाला वाहायचे आहे आणि पिवळा दोरा पण मी पूजेसाठी ठेवलेला आहे. हा पिवळा दोरा जाताना वारुळाची पूजा करायला जाताना मी घेऊन जाणार आहे आणि तिथलचा हा धागा तिथे ठेवणार आहे आणि तिथलचा धागा घेऊन यायचा आहे आणि घरामधल्या मंडळींच्या आपल्या हातामध्ये बांधायचा आहे. तर ते शुभ असतं असं मानलं जातं. एक पिवळ्या धागाची माळ मी देवाला लावलेली आहे आणि एक पिवळा धागा वारुळाची पूजा करण्यासाठी घेऊन जाणार आहे. तर निरंजन लावून अगरबत्ती लावून पूजा करून घ्यायची आहे. ओम नमो नागाय. आणि हा नागदेवतेचा फोटो अमावस्यानंतर विसर्जन करायचा आहे. ओम नमो नागाय. तर इथे तुपाची निरंजन करून घेत आहे मी ओवाळण्यासाठी. ओम नमो नागाय नमः. तर माझे आता इथं पूजा पूर्ण झालेली आहे. तर आता मी तुळशीची पूजा करणार आहे आणि तुळशीची पूजा झाल्यानंतर मला वारुळाची पूजा करण्यासाठी पण जायचं आहे.
तर तुळशीसाठी पण कानोल्याचा प्रसाद ठेवायचा आहे.
ते तू खरंच तू.
पंचमीच्या दिवशी काही ठिकाणी ना नागदेवतेची कथा ऐकली जाते. तर मी लहानपणी शेजारी पाजारी जायचे कथा ऐकण्यासाठी, तर खूप छान वाटायचं त्यावेळेस. तर बघा, आता इथे मी वारुळाची पूजा करण्यासाठी आलेली आहे. भारतीय संस्कृतीत सर्प हे एक प्राणी नाही तर दैवी शक्तीचे प्रतीक आहे. नागपंचमीला पूजा करून आपण निसर्गाशी आपले नातं सुदृढ करतो.
हे आहे, हे बघ, ठेवता हे.
शेतकरी या सणाला विशेष महत्त्व देतो, कारण नाग हे उंदीर खाऊन शेतीचे रक्षण करतात.
हा.
दूध, लाह्या, फुले आणि कानोल्याचा नैवेद्य ठेवून मी इथे वारुळाची पूजा करून घेतलेली आहे. बघा किती छान आणि एकदम मस्त वातावरण आहे.
मम्मीचा फोन आला. हा, प्लीज कर, मी तिकडे राहत नाही इकडं. सेल्फी एवढं येईन का लगे त्याच्यामध्ये येत.
तर बघा, हे आमच्या इथलचं शिव मंदिर आहे आणि इथं मी नंदीच्या कानामध्ये माझ्या मनामध्ये जी इच्छा होती ती सांगितली. तर इथे मी तुळशीची पूजा परत पुन्हा करून घेतलेली आहे मंदिरामध्ये. आणि इथे बघा, मी सतरा अठरा वर्षाच्या नंतर नागपंचमीच्या दिवशी झोका खेळलेले आहे. तर लहानपणीच्या आठवणी परत म्हणजे ताज्या झाल्या, जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you video पूर्ण बघितल्याबद्दल.